सुंदर वनातल्या जंगलात प्रचंड वादळ, पाऊस आणि ओल्यामुळे असा प्रचंड गोंधळ माजला की त्यात सगळी झाडं गळून पडली. अनेक जनावर आणि पक्षी आपला जीव गमावून बसले. लाल पोपटाच्या परिवारात एक छोटंसं पिल्लू जोगी वाचलं. त्याच्या आजूबाजूच्या घरट्यांमध्येही मृत्यूची शांतता भासत होती. आई, तू कुठेस? आजूबाजूला कशाचाच आवाज ऐकू येत नाहीये. मला खूप भूक लागलीये. कोकिळा काकू पण आली नाहीये, कावळा काका पण आला नाहीये. काही कळत नाहीये, सगळे कुठे गेले आहेत? जोगीला चिमणीचा मोठा मुलगा चंदू दिसला. तो मोहाच्या झाडाच्या फांदीवर बसून काहीतरी खात होता. कदाचित त्याच्या तोंडात फळाचे काही दाणे होते. जोगीच्या तोंडालाही पाणी सुटलं, पण तो काही बोलू शकत नव्हता. थोड्या वेळानंतर चिमणीचं पिल्लू काहीतरी अजून खाऊ लागलं. जोगीलाही खावंसं वाटू लागलं. आता त्याला राहावलं नाही. दादा, मला काही खाऊ घाला, खूप भूक लागलीये. कोणीच दिसत नाहीये, आई पण दिसत नाहीये. इकडे ये दादा. आधी मला खाऊ दे, व्यत्यय आणू नकोस. आधी पेट पूजा, मग काम दुजा. बिचारा जोगी मग शांत बसला. त्याला काही बोलावंसं वाटलं नाही. थोड्या वेळाने चंदूने आपली मान हलवली, झाडावरून पिवळा मोह तोडला आणि उडी मारून जोगीच्या जवळ आला आणि त्याला ते फळ दिलं. हे घे खा. मी तर उडून इकडे तिकडे येऊ शकतो, पण तुला ते शक्य नाहीये. सध्या तुझे पंखही छोटे आहेत, उडलास तर पडशील. बरोबर बोलतोयस दादा. तू मला खाऊ घातलंस, माझं पोट भरलं. तुझी आई कुठे आहे? माझी पण आई कुठेतरी गेलीये, अजून नाही आलीये. सगळेच्या सगळे गेलेत. शेजारच्या झाडावर फक्त कबूतर काकू आहे एकटी. मी तुला त्यांना भेटवतो. चांगली गोष्ट आहे दादा. तिकडे तर मी जाऊ पण शकत नाही. त्यांनाच इकडे बोलावून घे. दुसऱ्या दिवशी सफेद कबूतर आपल्या चोचीत दाणा घेऊन जोगीकडे आली. जोगी उपाशी होता, त्यामुळे त्याने अगोदर खाल्लं आणि मग त्या सफेद कबूतर काकूशी बोलायला लागला.
काय तू एकटाच राहिलायस?
हो काकू, मी इथे एकटाच आहे. आई नाही येते. तुमच्या घरामध्ये कोण कोण आहे?
माझ्या घरट्यात मी एकटीच राहिलीये. माझी दोन्ही मुलं.
एवढं बोलून सफेद कबूतर गप्प बसली. जोगीच्या मनात प्रश्न निर्माण झाला.
कुठे तुमची दोन्ही मुलं? मामाकडे गेलेत का?
नाही नाही, तुला भूक लागली असेल, मी अजून दाणे आणते.
काकू, तू माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही दिलंस.
बाळा, ते देवाकडे गेलेत.
असं वाटतं खूप जण देवाघरी गेले आहेत. आई पण तिकडेच गेली आहे. मी छोटा आहे म्हणून मला सोबत नेलं नाही. मला पण देवाघरी जायचंय.
असं बोलू नकोस बाळा.
का? देव चांगला नाहीये?
देव तर खूप चांगले आहेत, पण त्यांच्याकडे गेल्यावर परत येता येत नाही.
याचा अर्थ तुमची मुलं आणि माझी आई परत येणार नाहीत?
हो बाळा, आता ते देवाकडेच राहतील.
आता मला कोण सांभाळणार? कोण माझ्यावर प्रेम करणार?
मी सांभाळेन, मी प्रेम देईन.
एवढं बोलून वाईट वाटून सफेद कबुतरणीने जोगीला आपल्या जवळ घेतलं. तिच्या मनात ममता दाटून आली. आता ते दोघे सोबत राहू लागले. ते सफेद कबूतर चिमणीच्या पिल्लाला सुद्धा सांभाळत होतं. चंदू चांगल्या प्रकारे उडू लागला होता. लाल पोपटाचं पिल्लू जोगी लहान असल्यामुळे उडू शकत नव्हतं. एकदा जोगीने विचार केला की चंदू तर चांगल्या प्रकारे उडू शकतो, जर मी प्रयत्न केला तर मीही उडू शकतो. जोगी एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती तर उडाला, पण पडता पडता वाचला. चंदूनं त्याच वेळी त्याला पाहिलं. अरे जोगी, उडणं म्हणजे लहान मुलांचं काही खेळ नाहीये. तू कधी उडू शकणार नाहीस. जेव्हा उडशील तेव्हा पडशील. अरे दादा, असं का म्हणतोयस? आज ना उद्या उडायला शिकेनच मी. पांढरी शुभ्र कबूतर आई पण आली.
चंदू, असं बोलू नकोस. कोणालाही असं कमी लेखू नये. जोगी अजून छोटा आहे, हळूहळू उडायला शिकेल. जोगी बाळा, मी तुला योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी उडायला शिकवेन. एकांतात धोका असू शकतो.
ठीक आहे आई. एक दिवस जोगीनं चंदूला गिरक्या घेताना आणि उडताना पाहिलं, तेव्हा त्यालाही उडावंसं वाटलं. तिथे कबूतर आई नव्हती. तो आईने सांगितलेली गोष्ट विसरला. आज मी उडण्याचा पूर्ण प्रयत्न करेन आणि उडूनच दाखवेन. हा चंदू स्वतःला फारच शहाणा समजतो. मी जेव्हा आकाशात उडत असेन आणि आई मला जेव्हा बघेन तेव्हा ती खूप खुश होईन. त्यानंतर जोगी झाडावरून तर उडाला, पण हे काय, तो बिचारा एका मोठ्या खड्ड्यात जाऊन पडला. त्याने तिथून उडून बाहेर येण्याचा खूप प्रयत्न केला, पण यशस्वी झाला नाही. आज मी आई नसतानाही अशी मोठी जोखीम स्वीकारली आणि त्याचा परिणाम चांगला नाही झाला. मी या खड्ड्यात फसलो. चंदूने जोगीला खड्ड्यात पडताना बघितलं होतं. तो उडत उडत खड्ड्याच्या जवळ आला. अरे जोगी, तू काय केलंस? विंचवाला पकडण्याचा मंत्र माहीत नसतानाच सापाच्या बिळात हात घातलास. तुला धड चालता येत नाही आणि थेट हवेत गेलास. परिणाम खड्ड्यात गेलास ना.
दादा, काय करू? तुला बघितलं आणि उडावंसं वाटलं आणि परिणाम उलटाच झाला. आता काही करून बाहेर काढ मला, आईला बोलव. थोड्याच वेळात कबूतर आई आली.
अरे माझ्या बाळा, हे तू काय केलंस? माझं म्हणणं न ऐकता स्वतःला खड्ड्यात पाडलंस.
चूक झाली आई, आता पश्चाताप होतोय. मोठ्यांचं म्हणणं ऐकलं पाहिजे. मला बाहेर काढ आई.
माझ्या बाळा, चिंता करू नकोस, मी आत्ता काहीतरी करते. अरे चंदू, एक मजबूत पातळ काठी तर आण.
मजबूत लाकूड? मला मारणारेस की काय? चंदू झटकन जाऊन एक लाकूड घेऊन आला.
चंदू, या काठीचं एक टोक तू तुझ्या तोंडात पकड, दुसरं टोक मी माझ्या तोंडात पकडते. जोगी, मध्ये तू आपल्या चोचीने काठीला पकडून लटक. सोडायचं नाही, नाहीतर पडशील. पकडून ठेवलंस तर सुरक्षित बाहेर येशील.
कबूतर आईनं अतिशय युक्तीनं चंदूला बाहेर काढलं.
आता मी तुला उडायला शिकवेन. मैदानी भागात सुरक्षित जागा बघून माझ्या देखरेखीखालीच उडशील.
हो आई, बरोबर म्हणतेस. तोही दिवस आला जेव्हा मोकळ्या मैदानात आपल्या लाडक्या जोगीला कबूतर आईनं उडायला शिकवलं. काही काळानंतर जोगी हवेशी गप्पा मारू लागला, आकाशात गिरक्या घेऊ लागला. कबूतराई खूप खुश झाली आणि चंदू जोगीला उडताना बघून अतिशय आश्चर्यचकित होऊन गेला. एका जंगलात चिमणा आणि चिमणीचं एक जोडपं राहायचं. त्यांची चार मुलं होती. त्यापैकी तिघांचा अचानक मृत्यू झाला आणि एक वाचला. त्याचं नाव बाबू होतं. त्याला अजून उडताही येत नसे.
बाबू, माझ्या बाळा, तू घरट्यातच राहा. बाहेरचं जग खूप खतरनाक आहे, खूप धोका आहे. जेव्हा तू उडण्यासाठी तयार होशील तेव्हा मी तुला बाहेर घेऊन जाईल. तोपर्यंत तू सगळ्या डावपेचांपासून सुसज्जित राहा.
एक दिवस तिची चिमणा आई आजारी झाली. ती ठीकपणे हलू सुद्धा शकत नव्हती. आपल्या बाबूच्या काळजीने सतत रडत होती.
बाळा, तू काही खाल्लं पण नाहीयेस. मी बाहेरही जाऊ शकत नाही. तुझे बाबा न जाणे कुठे चालले गेलेत. मला तुझी खूप काळजी वाटतीये.
आई, माझी काळजी नको करूस, फक्त तू तुझी काळजी कर. मी तुझ्यासाठी खायची सोय करतो.
बाळा, मला भूक नाहीये. पोपट काकांना सांगेन, ते तुझ्यासाठी काहीतरी खाण्याची व्यवस्था करतील.
आई, बाबूला काहीच काळजी नाहीये.
बाळा, काळजी असती तर ह्या वेळेस ते आपल्या सोबत असते.
तेवढ्या चिमणीने पोपटाला पाहिलं आणि बोलावलं.
पोपट भाऊ, माझी तब्येत ठीक नाहीये. ताप आहे. बाबू भुकेला आहे. त्याला काहीतरी खाऊ घाला. मला भूक नाहीये.
ठीक आहे ताई, मी काही औषधं आणि खाण्याचं काही सामान घेऊन येतो. काही वेळात पोपट खाण्याचं सामान आणि औषधं घेऊन आला. चिमणीताई, औषधं घेऊन आलोय. बाबूला पण खाऊ घालेन. तूही खाऊन औषधं घे. काका, आई झोपलीये. रात्रभर जागी होती, तिला झोपू दे. जेव्हा जागी होईल तेव्हा खाऊ घालेन आणि औषधही पाजेन. ही कधी दिवसा झोपत नाही, कदाचित आजारी असल्यामुळे झोपली असेल. तू हिला काहीतरी खायला घालून औषधं नक्की दे. तुला भूक लागलीये, खाऊन घे. पोपट काका गेल्यानंतर बाबूने थोडेसे दाणे खाल्ले आणि बाकीचे ठेवून दिले. आई, आज तुझीही तब्येत बरी नाहीये, त्यामुळे मला सुद्धा काही खायचं मन होत नाहीये. थोडंसं आत्ता खातो, पण बाकी तुझ्यासोबत खाईन. बाबूने नीट बघितलं तेव्हा चिमणीच्या शरीराची काहीही हालचाल होत नव्हती. तो काळजीत पडला. त्याने तिला उठवायचा प्रयत्न केला. चिमणीनं डोकं वर करून बघितलं, पण ती धड बोलूही शकत नव्हती.
माझ्या बाळा, तू जेवण?
हो, मी खाल्लंय. तू पण उठ, मी तुला खाऊ घालतो. औषधही घ्यायची आहेत.
बाळा, आता मला बोलवत नाही. तू तुझी काळजी. मी आता.
आई, असं का बोलते? तुला काय नाही होणार. खाऊन घे आणि औषध घे. चल उठ, हिंमत दाखव. चिमणी काहीच बोलू शकली नाही आणि तिने कायम करता आपले डोळे बंद करून टाकले. बाबू समजून गेला की आई या जगात आता राहिली नाहीये. तो खरोखरच अनाथ झाला आहे. तो आईला बिलगून रडू लागला. पोपटही तिथे आला. त्याने बाबूला समजावले आणि धीर राखण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आई नाहीये तर आता काहीच नाहीये. माझी सगळी स्वप्न आता चूर चूर झालीत. आता मी कोणाला आई म्हणून हाक मारू? तो सगळ्यात प्रेमळ आवाज जो माझ्या कानामध्ये अतिशय आनंद भरत असे, तो मला कधीच ऐकू येणार नाही. आई, तुझ्याशिवाय जगून मी काय करू एकटा? बाबू खूप उदास होऊन बसला होता. संध्याकाळी बाबूचा बापू आला. त्याने थोडा शोक दाखवला आणि मग आरामात घरट्यात जाऊन बसला. दुसऱ्या दिवशी बापू दुसरी चिमणी पत्नी म्हणून घेऊन आला. बाबूला खूप आश्चर्य वाटलं. ही तुझी नवी आई आहे, आता तुला हिचं ऐकायचंय. ठीक आहे बापू. बाबूला खूप वाईट वाटलं, पण तो काय करू शकणार होता? त्याच्या नव्या आईने त्याला हळूहळू त्रास द्यायला सुरुवात केली. ती त्याची बिलकुल काळजी घेत नव्हती.
ती त्याला बाहेर जाण्यासाठी सांगायची. बाबू घाबरत असे. एक दिवस ही सावत्र चिमणी आई बाबूवर खूप रागवली.
जेव्हा बघावं तेव्हा घरट्यातच असतोस. जा, बाहेरचं जग बघ, उडायला शिक. जोपर्यंत उडता येत नाही तोपर्यंत मला तुझं तोंड दाखवू नकोस.
बिचारा बाबू घरट्यातनं बाहेर पडला. त्याला अजिबात उडता येत नव्हतं. तो गुपचूप दुसऱ्या झाडाच्या फांदीवर एका कोपऱ्यात जाऊन बसला. रात्र झाली. घरट्याकडे परत येण्याची त्याची काही हिंमत झाली नाही. बाबूला भीती वाटत होती. काही किड्या मुंग्यांचाही आवाज येत होता. हे देवा, मी काय करू? कुठे जाऊ? अरे, फांदीवर कुणाच्या तरी चढण्याचा आवाज येतोय. अरे बापरे, साप येतोय! वाचवा, वाचवा कुणीतरी! एक विषारी नाग त्याच्याजवळ पोहोचतच होता की तेवढ्यात मध्येच एक मोठं घुबड येऊन बसलं. अरे सापाच्या पिल्ल्या, लहान पोराला बघून तू काय स्वतःला 30 मार्कां समजायला लागलास का? देवानं शेरा सव्वा शेर पण बनवलंय. अरे घुबड भाऊ, तुझी माझी काय दुश्मनी नाही. मला माझा आहार खाऊ दे, खूप कृपा होईल तुझी. कृपा करू वय रे तुझ्यावर? गपचूप पळून जा इथून. पोराला हात पण नाही लावू शकत तू. आणि मी माझ्या चोचेनं तुला मारून मारून वरती पोचून देईन एकदम. आणि घुबडानं सापावर 3-4 वार केले. साप घाबरून पळू लागला. त्याला नीटसं दिसत नव्हतं. घुबडाला रात्रीच्या वेळी सगळं काही दिसत होतं. साप जेव्हा झाडाच्या खाली उतरला तेव्हा कुठे बाबूच्या जीवात जीव आला. अरे बाळा, रात्रीचं इथे बाहेर बसून काय करतोयस तू? जा, आपल्या घरट्यात जा. काका, आईने सांगितलंय जोपर्यंत उडता येणार नाही तोपर्यंत घरट्यात येऊ नको. अशी कोणती आई आहे जी रात्रीच्या वेळेला बाळाला बाहेर पाठवते? चल माझ्यासोबत माझ्या घरट्यात. खाण्याबरोबरच तुला आराम करायला पण मिळेल. आम्ही घुबड रात्री जागतो, तू तर घुबड नाहीयेस. घुबड बाबूला आपल्या घरी घेऊन गेलं आणि त्याला झोपवलं. सकाळी बऱ्याच वेळानंतर बाबूचे डोळे उघडले तर समोर त्याचं जेवण तयार होतं. घे बाळा, खाऊन घे. सूर्य माथ्यावर आलाय. तू काळजी करू नको. काही दिवस माझ्यासोबत राहा, मग तू उडण्यालायक होशील. मला तर धड दिवसा दिसतही नाही, रात्री बघू शकतो, म्हणून रात्री मीच उडतो. तुला दिवसा पोपट काका उडायला शिकवेल. नव्या चिमण्या आईने चिमण्याला काहीतरी नवीनच सांगितलं. चिमण्याने विचार केला की बाबू आपल्या मर्जीने स्वतः कुठेतरी उडत गेलाय. पंख आल्यानंतर या घरट्यात राहून तो तरी काय करणार? कुठेतरी आपलं नवं घरटं बनवेल. तिकडे काही दिवसांनी बाबू पोपट काकासोबत उडायला शिकू लागला. तो मोठाही होत होता.
दोनच दिवसात तो छानपैकी उडायला शिकला. पोपट काकाच्या म्हणण्यानुसार त्याने अतिशय सुंदर आणि सुरक्षित असं एक घरटं बनवलं. त्याच्यामध्ये खाण्याचं सामानही भरवून ठेवलं. एक दिवस खूप जोराचं वादळ आलं आणि बाबूच्या चिमण्याचं घर पूर्णपणे नष्ट झालं. बापू चिमणा आणि चिमणी आई पूर्णपणे बेघर झाले. ते एका झाडाच्या फांदीवरती बसून विचारात पडले होते. चिमणा आजारी होता आणि चिमणी आईला स्वतः काही ठीक घरटं बनवता येत नव्हतं. आकाशात ढग दाटून आले होते. त्यांना भविष्याची चिंता देखील होऊ लागली होती. माझा बाबू नेमका कुठे गेला? तो असता तर खूप आधार झाला असता. तो खूप हुशार आहे.
जा आणि त्याला कुठूनही शोधून आणा. आपल्याला त्याच्या मदतीची गरज आहे.
नाही बापू, मला शोधायची गरजच नाही. मी आलोय. तुमच्या दोघांना घ्यायला आलोय. चला, नवीन घरटं तुमची वाट बघतंय. चिमणा आणि चिमणीला खूप लाज वाटली. ते बाबूसोबत निघाले. नवीन घरट्यात पोहोचून त्यांना खूप छान वाटलं.
बाबू बेटा, मला माफ कर. मी तुझ्यासारख्या हिऱ्याची किंमत केली नाही. मी तुझ्यासोबत चांगले वागले नाही. पण तूच आम्हाला ह्या संकटातून बाहेर काढलंस.
आई, आता सगळं विसरून जा. आता इथे बापू आणि माझ्यासोबत आरामात जीवन जगा.